अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी अनेक देशांवर टॅरिफ लागू केल्यानंतर बहुतेक देशांच्या शेअर बाजारात भूकंप आला. खुद्द अमेरिकेच्या शेअर बाजारालाही मोठा फटका बसला. सोमवारी भारतीय शेअर बाजारातही जोरदार घसरण झाली. ब्लॅक मंडे नंतर मोदी सरकारही भारतीय शेअर बाजारासंदर्भात सक्रिय झालाय. जागतिक शुल्क युद्ध सुरू झाल्याच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकार शेअर बाजारातल्या अस्थिरतेवर बारकाईनं लक्ष ठेवून आहे. पण घाई गडबडीत कोणतीही कारवाई करणं किंवा विनाकारण प्रतिक्रिया देणं मोदी सरकार टाळताना दिसतंय. गुंतवणूकदार या आपत्कालीन अस्थिरतेला समजून घेतील आणि देशाच्या मजबूत सूक्ष्म आर्थिक मूलभूत तत्वांना, विशेषतः इतर प्रमुख अर्थव्यवस्थांच्या तुलनेत त्याच्या चांगल्या मध्यमवधी वाढीच्या शक्यतांना योग्यरित्या महत्त्व देतील अशी आशा आहे, अशी प्रतिक्रिया एका वरिष्ठ अधिकाऱ्याने दिली. इकॉनॉमिक टाइम्सनं या संदर्भातलं वृत्त दिलंय. अर्थ मंत्रालय, बाजार नियामक सेबी सध्या स्थितीवर लक्ष ठेवून आहे. आत्ताच घाबरून जाण्याची गरज नाही, कारण यामुळे प्रतिकूल परिणाम होऊ शकतात. अशा वेळी जागतिक गुंतवणूकदारांनी आर्थिक विकासाच्या शक्यता कुठे आहेत आणि गुंतवणुकीवरचा परतावा मध्यम ते दीर्घ मुदतीत कुठे आकर्षक असेल हे पाहणं अधिक महत्त्वाचं आहे. या बाबतीत भारताची कामगिरी चांगली आहे असेही त्यांनी म्हटलंय. आणखी एका सूत्राने दिलेल्या माहितीनुसार अतिरिक्त आणि अनुचित अस्थिरता किंवा बाजारातल्या हेरफेरी रोखण्यासाठी आवश्यक असेल तेव्हा कोणतीही पावलं उचलण्यासाठी सेबी पूर्णपणे तयार आहे. सोमवारी सेन्सेक्स दोन पॉईंट पंच्याण्णव टक्क्यांनी घसरून त्र्याहत्तर हजार एकशे सदतीस पॉईंट नऊ अंकांवर तर निफ्टी तीन पॉईंट चोवीस टक्क्यांनी घसरून बावीस हजार एकशे एकसष्ट पॉईंट एक वर बंद झाला. दोन्ही बेंचमार्क निर्देशांकांनी चार जून दोन हजार चोवीस नंतर एका दिवसातल्या सर्वात मोठी घसरण पाहिली. अमेरिकेतल्या संभाव्य मंदीबाबतची गुंतवणूकदारांच्या मनातली भीती यातून दिसून येते. सोमवारी डॉलरच्या तुलनेत रुपयातही तीन महिन्यांनंतर सर्वात मोठी घसरण पाहायला मिळाली. जागतिक गुंतवणूकदार धोकादायक संपत्ती विकताना दिसतोय, त्यामुळे डॉलरला चालना मिळते अशी प्रतिक्रिया विश्लेषकांनी या साऱ्यावर दिली. दुसरीकडे एका खासगी टीव्ही चॅनलच्या कार्यक्रमात बोलताना भारताचे परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी बुधवारी पहिल्यांदाच अमेरिकेच्या टॅरिफ निर्णयावर थेट प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले की इतक्यात अमेरिकन शुल्काच्या परिणामाचं मूल्यांकन करणं खूप घाईचं ठरेल, परंतु भारताने वर्षाच्या अखेरीस अमेरिकेसोबत द्विपक्षीय व्यापार करार म्हणजे बी टी ए करण्याची धोरणात्मक योजना आखली आहे. जयशंकर यांनी असंही नमूद केलं की भारताने या प्रकरणावरती अतिशय संतुलित आणि विचारशील प्रतिसाद दिलाय. त्याचा प्रत्यक्ष परिणाम काय होईल हे आम्हाला अद्याप माहिती नाही.
त्यामुळेच आम्ही घाईघाईने त्यावर प्रतिक्रिया देणार नाही. आम्ही ठोस चर्चा आणि कराराकडे वाटचाल करत आहोत, असंही त्यांनी स्पष्ट केलं. त्यामुळे एकंदरीतच सरकारचं या साऱ्यावरती लक्ष आहे आणि वेळ येईल तेव्हा योग्य पद्धतीने कारवाई त्यांच्याकडून केली जाईल, असं सूत्रांच्या हवाले सांगितलं जात आहे. या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत Lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.